मुंबईच्या मध्यभागी असणारं महालक्ष्मी रेसकोर्स म्हणजे मुंबईची शान. वर्षानुवर्ष केवळ श्रीमंतांसाठी खुलं असणारं हे पार्क आता तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांसाठी खुलं होणार आहे, ते आपल्या उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या संकल्पनेने. शिंदे साहेबांनी सर्वसामान्यांच्या विकासाचा, भल्याचाच विचार केलाय. त्यामुळे श्रीमंतांचं मैदान असणारी रेसकोर्सची ओळख खोडण्याचा निर्णय शिंदे साहेबांनी घेतला. अनेक वर्षांपासून मुंबईवर अधिराज्य गाजवणाऱ्या विरोधकांना जे जमलं नाही ते शिंदे साहेबांनी मुख्यमंत्रीपदी असताना करून दाखवलं. त्यावेळी कॅबिनेट बैठकीत महालक्ष्मी रेसकोर्सची जागा राज्य सरकारकडे हस्तांतरित करून इथे सर्वसामान्यांसाठी जागतिक दर्जाचं भव्य दिव्य सेंट्रल पार्क साकारण्याचा निर्णय घेण्यात आला. याच पार्श्वभूमीवर नुकतंच शिंदे साहेबांच्या उपस्थितीत या पार्कच्या आराखड्याचं सादरीकरण करण्यात आलं. महालक्ष्मी रेसकोर्सवरील एकशे पंचवीस एकर आणि कोस्टल रोडची एकशे सत्तर एकर असे मिळून एकूण दोनशे पंच्याण्णव एकरवर हे भव्य पार्क उभारलं जाणार आहे. या दोन एकर जागेवर सिटी फॉरेस्ट विकसित करण्यात येणार आहे. त्यामुळे मुंबईला भरपूर ऑक्सिजन मिळणार असून प्रदूषण कमी होण्यास मदत होईल. तर सत्याहत्तर एकरवर गार्डन आणि ओपन कॉन्सर्टसाठी मैदान राखीव असेल. एकतीस एकरवर botanical garden, indoor concert arena आणि कन्व्हेन्शन सेंटर असेल. शिवाय हिरवगार बॉटनिकल लँडस्केप आणि वर्ल्ड क्लास इंडोर अरेनाही असेल. तसंच या सेंट्रल पार्क खाली दहा लाख चौरस फुटांचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सही विकसित केलं जाणार आहे. यात मल्टीस्पोर्ट अरेना, आंतरराष्ट्रीय दर्जाची boxing ring, kho kho, skating, gymnastic, basketball असे अनेक क्रीडा प्रकारांसाठी मैदानं आणि प्रशिक्षणाची सुविधा असेल. विशेष म्हणजे हे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पर्यावरणाचा विचार करून बांधलं जाणार आहे. यात आणखी महत्त्वाचं म्हणजे मेट्रो तीन मार्गावरील नेहरू विज्ञान केंद्र स्टेशनला भूमिगत मार्गानं सेंट्रल पार्कशी जोडलं जाणार आहे. त्यामुळे हा भूमिगत मार्ग ॲनी बेझंट मार्गानं पुढे हाजी अलीपर्यंत जाऊन पार्किंगला जोडला जाईल. तिथून तो कोस्टल रोडशी जोडला जाईल. हे पार्क एकनाथजी शिंदे साहेबांनी मुंबईकरांसाठी दिलेलं सर्वात मोठं गिफ्ट असून आधुनिक मुंबईच्या विकासाचं प्रतीक ठरणार आहे.